नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ठाणेकर नागरिकांना आता त्यांच्या हवेची गुणवत्ता नेमकी काय आहे हे एका ॲपद्वारे समजणार आहे. नो your air quality हे ॲप ठाणे महानगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात येणार आहे. या ॲपद्वारे ठाणेकर नागरिकांना हवेतील आर्द्रता, तापमान, प्रदूषणाची पातळी, त्याचप्रमाणे पावसाचं प्रमाण या सगळ्याची इत्थंभूत माहिती मिळणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने हे ॲप सुरू करण्यात आलं आहे. ठाणे श महानगरपालिकेच्या वतीने ठाणे शहरातील तीन हातनाका, नौपाडा, कोपरी, वर्तकनगर या परिसरातील हवेची गुणवत्ता तपासण्यासाठी यंत्रणा बसवण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये या भागातील हवेची गुणवत्ता ठाणेकर नागरिकांना समजू शकणार आहे. आहन फाउंडेशन या संस्थेच्या वतीने गेले वर्षभर ठाणे शहरामध्ये बीइंग रिस्पॉन्सिबल नेटिझन या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत ठाणे शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी इंटरनेट कशाप्रकारे हाताळावं, इंटरनेट चुकीच्या पद्धतीने हाताळल्यास काय परिणाम होऊ शकतात या संदर्भात जनजागृती करण्यात आली होती. या बीइंग रिस्पॉन्सिबल नेटिझन्स या कार्यक्रमाची सांगता आज ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये संपन्न झाली. यावेळेस पोलीस दलातील अधिकारी ख्यातनाम संगीतकार श्री कौशल इनामदार, I B N लोकमतचे संपादक श्री मंदार परब, अनुराधा सवनी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इंटरनेट वापराचे दुष्परिणाम या संदर्भात यावेळेस जाणीव जागृती करण्यात आली.
आपण ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये जवळपास चारशे पंधरा शाळांमध्ये हा कार्यक्रम राबवला आणि या शाळांमधल्या सहा साडेसहा लाख मुलांना आपण इंटरनेट आणि सायबर सेफ्टीबद्दल सक्षम केलं, त्यांना याच्याबद्दल अवेअरनेस जागृत केला. त्याचा हा सांगता समारोह आज आपण इथे सादर करतो.
भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि ठाणे गौरव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन आज गावदेवी मैदानामध्ये करण्यात आलं होतं. डॉक्टर राजेश मढवी आणि नगरसेविका सौ प्रतिभा राजेश मढवी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये जवळपास पन्नास रक्तदात्यांनी रक्तदानामध्ये सहभाग घेतला होता. भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून त्याचप्रमाणे हनुमान जयंतीचं औचित्य साधून या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं डॉक्टर राजेश मढवी यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. यावेळेस रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्रांचं वाटप देखील करण्यात आलं.
एक तर भाजपाचा स्थापना दिवस होता सहा एप्रिल, त्याच्यानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं. आमचं ठाणे गौरव सेवा प्रतिष्ठानतर्फे आणि भाजपा असं संयुक्त विद्यमानाने आम्ही आणि दुसरं म्हणजे हनुमान जयंती आहे. गावदेवी मैदानात हवा हनुमान जयंती दरवर्षी साजरी केली जाते. त्या निमित्ताने सुद्धा आम्ही ही संधी रक्तदान शिबिराची आम्ही आयोजित करायला हे केलं.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल I D से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया पैसा भेजा हो गया चुटकी का खेल. सिंपल इजी फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Baron men's स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के ऑफ.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio ethnic men's वेअरचे भव्य showroom. Blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
Hanuman जयंतीचा सण आज ठाणे शहरातील विविध ठिकाणी अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. ओवळा परिसरामध्ये श्री दिलीप ओवळेकर यांच्या पुढाकाराने बत्तीस फुटी हनुमान मूर्ती उभारण्यात आली आहे.
गेल्या काही वर्षांमध्ये ही हनुमान मूर्ती म्हणजे ठाणेकर नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी ओवळा परिसरामध्ये ठाणेकर नागरिक अगदी आवर्जून हजेरी लावत असतात आणि मारुतीरायाची उपासना करत असतात. बत्तीस फूट एवढी उंची या हनुमान मूर्तीची आहे. हनुमान मूर्तीचे वजन जवळपास पाच हजार किलो आहे. त्याचप्रमाणे या मूर्तीवर जे छत आहे त्याचं वजन देखील साडेतीन हजार किलो एवढं आहे. एकंदरीतच अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचे एक श्रद्धास्थान या ठिकाणी निर्माण करण्यात श्री दिलीप ओवळेकर यांना यश आलं आहे. त्यामुळेच प्रचंड मोठ्या संख्येने भाविक हनुमान जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. या निमित्ताने या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण जत्रा देखील आयोजित करण्यात येते असं श्री दिलीप ओवळेकर यांनी सांगितलं.
हनुमान जयंती आमची दरवर्षी जोरात असते. आमचं महिला मंडळ खूप मेहनत घेतात आणि त्यांच्यामुळे ही हनुमान जयंती पार पडते. आता कार्यक्रम आता काय, व ढोल ताशे बाहेरून मागवलेले आहेत, घोडे मागवलेले आहेत, त्याच्यानंतर हत्ती आहेत. म्हणजे कुठच्या गोष्टीची कमी देवा आम्हाला प कमी पडून देत नाही.
राबोडी कोळीवाडा मित्रमंडळाच्या हनुमान मंदिरामध्ये देखील आज अतिशय उत्साहाने हनुमान जयंतीचा उत्सव साजरा झाला. शिवसेना उपनेते श्री अनंत तरे, माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे, माजी नगरसेवक श्री संजय तरे आदींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अत्यंत मनोभावे पद्धतीने आरती देखील करण्यात आली. हनुमान जयंतीचं औचित्य साधून हनुमानाचं मंदिर या ठिकाणी अतिशय उत्तमपणे सजवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या निधीतील श्रीरंग विद्यालय ते आनंद पार्क ब्रिज आणि बंगला दहा ते पंच्याहत्तर या रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्यात आलेल्या कामाचा उद्घाटन सोहळा यावेळी शिवसेना उपनेते श्री अनंत तरे यांच्या हस्ते संपन्न झाला.
अ, माझ्या गेल्या वर्षीच्या निधीतनं, भांडवली निधीतनं हा श्रीरंग शाळेकडचा जो ए सेवन्टी फाय बंगल्यापर्यंत, ह्या ब्रिजपर्यंत हा रस्ता यू टी डब्ल्यू टी पद्धतीने बांधण्यात आला. अ, सुमारे एक कोटी एकोणतीस लाख रुपये खर्च करून हा रस्ता बांधण्यात आला.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना.
मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने अंबिकानगर परिसरामध्ये अत्यंत देखणं अशा प्रकारचं हनुमानाचं मंदिर बनवण्यात आलं आहे. या हनुमान मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने हनुमान जयंतीचा सोहळा संपन्न झाला. आज सकाळपासूनच या ठिकाणी भाविकांची एकच रीघ लागल्याचं चित्र बघायला मिळालं होतं. हनुमान जयंतीनिमित्त मंदिर परिसर आकर्षक पद्धतीने सजवण्यात आला होता. सकाळपासूनच भाविकांनी आपल्या लाडक्या मारुतीरायाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. या निमित्ताने भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
कार्यक्रम या ठिकाणी हनुमान जयंतीचं सकाळीपासून भजन, कीर्तन आणि धार्मिक याच्याप्रमाणे हा कार्यक्रम साजरा होत असतो. सकाळी पहाटे आम्ही या ठिकाणी पूजेला सुरुवात करतो आणि नंतर संध्याकाळी आमच्या इकडे मोठी पालखी हनुमंताची निघते आणि त्याचबरोबर मग इथे भजन असतं, कीर्तन असतं. त्याचबरोबर या ठिकाणी मोठा भंडारा भाविकांना आम्ही या ठिकाणी नियमितपणे भ भंडाऱ्याचा स्वाद देत असतो, कारण हनुमान जयंतीचे बरेचसे लोकांचे उपवास असतात.
वसंत विहार परिसरातील हनुमान मंदिरामध्ये देखील आज हनुमान जयंतीचा सोहळा अतिशय उत्साहाने संपन्न झाला. एकता प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने या ठिकाणी हनुमान जयंतीचा सोहळा साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक श्री जेरी डेव्हिड यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. या निमित्ताने हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. नगरसेवक श्री नरेश सुरकर, नगरसेविका रागिनी बेरी शेट्टी, परिषा सरनाईक आदी मान्यवर देखील यावेळेस या संपूर्ण उत्साहामध्ये सहभागी झाले होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील उत्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kondev stadium, shop number सोळा, कॉटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.